दिनांक सकाळी सात वाजता वृद्धा गावातून अशी माहिती भेटली होती की वडील आणि मुलगा या दोघांचा रस्त्याच्या कडेला पडलेला आहे त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर गंभीर जखमा आहेत आणि त्याचबरोबर त्यांची मोटरसायकल तिथे पडलेली आहे रस्त्याच्या कडेला ही माहिती भेटल्यानंतर पोलिस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री विनोद मेत्रेवर त्यांच्या स्टाफ सुद्धा गे तिथे गेले असतात त्या ठिकाणी अपघाताचा बनाव केल्याचा प्रथम दर्शन दिसून येत होता परंतु चेहऱ्यावरील जखमा आणि डोक्यावरील होते तात्काळ त्यांनी फॉरेन्सिक व्हॅन फिंगरप्रिंट एक्सप्रट ऑक्सफोर्ड ला घटनास्थळी पाचारण केलेलं होतं त्या सदर घटनेच्या अनुषंगाने त्यांच्या जे मयत होते त्याचं नाव आहे शिवराज निवृत्ती वय त्यांचा मुलगा विश्वनाथ शिवराज वर्ष घटनेवरून मुलगी मुलीची गुन्हा दाखल केलेला होता आणि त्या गुन्ह्याचा तपास गंभीर स्वरूपात असल्यामुळे पी आय मेत्रेवर यांच्याकडे देण्यात आलेला होता सदर घटनेची माहिती भेटताच मान्य पोलीस अधीक्षक श्री अमोल तांबे हे स्वतः स्वतः घटनास्थळी आले होते त्यांनी माझ्या नेतृत्वाखाली आणि पी ओ अहमदपूर यांच्या नेतृत्वाखाली पाच पथकांचे गठन केले होते त्यामध्ये तीन एल सीबीची पथकं होते दोन पोलीस ठाण्याची पथकं होते अशा पाच पथकांतर्फे प्रत्येकाला जबाबदाऱ्या विभागून दिल्या होत्या आणि कोणी काय कारवाई करायची त्यावर मार्गदर्शन केले होते, मार्ग के होते। एकंदरीत आमच्याकडे एक चार पॉसिबिलिटीज होते की कोणत्या कारणामुळे किंवा कोणी केलेल्या असेल त्या ह्याच्यावर या टीम काम करत होते आणि एक टीम त्यांना टेक्निकल सपोर्ट प्रोव्हाइड करत होती जे सीसीटीव्ही असेल किंवा सीडर एनालिसीस असेल तर एक बारा तासाच्या आतमध्ये सकाळी म्हणजे आम्ही घटनास्थळावर पोहोचल्यापासून रात्री आम्ही आठच्या अगोदर आम्हाला दोन आरोपी आम्ही निष्पन्न केले त्यांना ताब्यात घेतले सदर आरोपींनी चौकशी दरम्यान गुन्हा केल्याचे कबूल केले ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे आहेत की नरसिंग भाऊराव शिंदे वयवर्ष साठ आणि त्यांचा मुलगा केरबा नरसिंह शिंदे वयवर्ष एकवीस दोघे मूळचे राहणारे वृद्धा गावचेच आहेत परंतु गेले वीस पंचवीस वर्ष झाले ते करेवाडी तालुका लोहा जिल्हा नांदेड या ठिकाणी राहत आहे गुन्ह्याच्या दरम्यान चौकशी दरम्यान त्यांनी अशी माहिती दिली की जो मयत जे आहेत शिवराज सुरन त्यांचे त्यांच्याकडून काही पैसे पंचवीस तीस वर्षापूर्वी घेतले होते व्याजाने घेतले होते म्हणायला हरकत नाही आणि त्याची परतफड केल्या केल्यामुळे त्यांची जी जमीन होती ती यांच्या नावावर करण्यात आली होती जो मयत आहे शिवराज सुरनर यांच्या आणि हे आत्ताच्या काही दिवसांपूर्वी त्यांच्या मागे त्यांनी तागात लावलं होतं की आम्ही तुमचे पैसे परत करतो व्याज परत करतो आणि ती जमीन जमीन आम्हाला परत द्यावी परंतु सध्या जागेचे भाव वेगळे आहेत जास्त झालेले आहेत आणि यांच्यात आर्थिक वाद याच्या गोष्टीवरून चालू होतात एक वेळा त्यांची बैठक झालेली आहे गावामध्ये त्याच्यातून कोणताही तोडगा निघालेला नव्हता अशा या कारणावर ते माग सतत मागणी करून सुद्धा देत नाही जागा परत हा एक त्यांच्या गुन्ह्याचा प्रमुख उद्देश होता त्या उद्देशातून ते पिता पुत्र जे आहेत सुरनर ते रोज रात्री जेवण झाल्यानंतर न आपल्या शेतातील घरात रात्री झोपायला जातात त्याचा अंदाज घेऊन त्या ठिकाणी अगोदर सी धरून बसलेले होते आणि ते तिथं आले आल्या लगेच त्यांनी त्याच्यावर अटॅक केलेला आहे दोघांनी आणि त्यामध्ये ते दोघही सुरनर शिवराज सुरनर आणि त्यांचा मुलगा विश्वनाथ सुरनर हे दोघं मयत झालेले आहेत मजे झाल्यानंतर त्यांनी थोडी त्यांची बॉडी तिथून ड्रॅक करत रस्त्याच्या कडेला आणली दोन्ही बॉडी तिथं ठेवल्या त्याच्यावर त्यांची ती जे लोणामो पेड होती ती त्याच्यावर टाकली जेणेकरून अपघाताचा बनाव केलेला आहे असं वाटावं लोकांना परंतु आमच्या टीमनं जास्तीत जास्त लवकर गंभीरता बघून आपण पत्रकारांना देखील माहिती डबल मर्डरच्या घटनेमुळे या परिसरात हळहळ व्यक्त केली जात होती साधारणतः भीतीचं वातावरण त्या वृद्ध गावात देखील निर्माण झालेलं होतं लोकांचा आक्रोश पाहता आमच्या टीमनं अतिशय प्रामाणिकपणे आणि कमी जास्तीत जास्त पॉसिबिलिटी एक्सप्लोर करून या आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर आज न्यायालयात प्रोड्यूस केला असतं त्यांना दिनांक दहा तारखेपर्यंत सी पी सी आर भेटलेले आहे आणि पुढील तपास या गुन्ह्याचा पीआय मी द्रेवार पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी अहमदपुर हे करत आहे